अ, सुनील सर, सुरुवातीला आम्हाला तुमची अ, पार्श्वभूमी ऐकून घ्यायला आवडेल.
मी जिल्हाध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष, सांगली जिल्हा. मी सुरुवातीला शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या माध्यमातून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात तक्रार केली होती. माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांची अठ्ठ्याऐंशी खाली चौकशी चालू आहे आणि लवकरच कारवाई. तसेच सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या विरोधात ही तक्रार केली होती. त्यांची कलम चव्वेचाळीस, चाळीस व सत्तावन्न खाली एन्क्वायरी पूर्ण झालेली आहे. ती कारवाई लवकर होईल. तसेच सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये तीन साखर कारखाने व महानगरपालिका यांच्यावरती आम्ही हरित लवादात दावा दाखल केला होता आणि या तीन कारखान्यांना साडेचार कोटीचा दंड व महानगरपालिकेला साधारण शंभर कोटीचा दंड झालेला आहे.
ठीक आहे सर. तर आता तुम्ही कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या विरुद्ध जी तक्रार दाखल केलेली आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
सांगलीचे प्रसिद्ध डॉक्टर कैलासवासी आप्पासाहेब चोपडे यांनी स बहुजन समाजाचे जे दैवत आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नावाने गोरगरिबांना मदत व्हावी ह्या उदात्त हेतूने कर्मवीर भाऊराव पाटील या पतसंस्थेची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात डॉक्टरांच्या काळात अशी पद्धत होती की वर्षाला नवीन चेअरमन असायचा, चेअरमन बदलले जायचे. पण अठरा एकोणीस सालापासून ही पद्धत बंद करण्यात आली आणि लागोपाठ सात आठ वर्ष एकच चेअरमन राहिले. त्यामुळे संस्थेत भ्रष्टाचार चालू झाला आणि या भ्रष्टाचारामुळे संस्थेला धोका पोचू नये या हेतूने मी विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडे तक्रार दाखल केली.
हे व्हिडिओ व्हायरल न करता तुम्ही डायरेक्ट त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी का चर्चा करत नाही आहात?
मी बऱ्याच वेळा आपल्या समाजातले जे सन्माननीय व ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या सर्व पदाधिकाऱ्यांची चर्चा केलेली आहे. एम बी साहेब, माजी चेअरमन साहेब व स्वतः मी संस्थेत जाऊन या संदर्भात माही काही सूचना सुचवल्या होत्या. मात्र संस्थेचे माजी चेअरमन व कार्यकारी संचालक यांनी त्या सूचना अंमलात न आणता उलट बनाव रचला आणि ते सगळं मोडीत काढलं. म्हणून मी आता यापुढे यांच्याशी चर्चा न करण्याचे धोरण ठेवलेले आहे.
ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुमची तक्रार अ, पदाधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेली नाही आहे.
बाराशे कोटींच्या ठेवी, साडेचारशे कर्मचारी, चारशे पिग्मी एजंट, हजारो सभासद, या या सगळ्यांचा तुम्ही विचार केलेला आहे की या सगळ्यांवर काय परिणाम होईल नेमका तुमच्या तक्रारीचा?
ही मान्य आहे की ही समाजाची सर्वात मोठी संस्था आहे आणि याचे साडेचारशे कर्मचारी, चारशे पिग्मी एजंट, साधारण सत्तर हजार सभासद आहेत. या संस्थे या कर्मचारी, पिग्मी एजंट व सभासदांच्या हितासाठीच ही संस्था चांगली चालणं हे अपेक्षित आहे. मात्र संस्थेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माजी चेअरमन यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीमुळे संस्थेचं फार आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि भविष्यात ही संस्था चालेल का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संस्थेमध्ये आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शंभर ते दीडशे कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. थकीत कर्जे वसूल होत नाही आहेत. विनातारणी कर्जे साधारण शंभर कोटीच्या पलीकडे गेले असून ती वसूल होण्याच्या स्थितीत नाहीत. या सर्व गोष्टीचा विचार करून सभासदांच्या, कर्मचाऱ्यांच्या व समाजाच्या हितासाठी मी हा लढा देत आहे.
ठीक आहे सुनील सर, मग या लढ्यातून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे?
की संचालक मंडळात पूर्वी जे चेअरमन होते त्यांनी राजीनामा दिला, नवीन चेअरमन आले, त्यांनी काही चांगले निर्णय घेतले. मात्र एकंदरीत इतर जे संचालक आहे आणि संस्थेची जी जुनी सिस्टीम आहे ती तशीच चालू आहे. ते बऱ्याच वेळा नवीन चेअरमनना एकटे पाडण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर काही कर्मचाऱ्यांना अंगावर सोडण्याचा प्रयत्न झाला. सुधारणेच्या पलीकडे हे काय करत नाही, तर ही सिस्टीम बदलली पाहिजे, त्याशिवाय हे काय थांबणार नाही. यासाठी माझा लढा चालू आहे.
संस्थेच्या जुन्या संचालकांनी चेअरमन पदाचा राजीनामा देऊन नवीन चेअरमन निवड केली. मग नवीन चेअरमन निवड झाल्यानंतर संस्थेच्या कारभारात काहीच फरक पडला नाही का?
थो नवीन चेअरमननी काही थोडेफार चांगले निर्णय घेतले, मात्र इतर संचालक आहेत त्यांना गेल्या सात आठ वर्षापासून संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी काही चुकीच्या सवयी लागले लावलेल्या आहेत. महिन्याला मासिक मीटिंगनंतर एक एक लाखाचं पाकिट देणं, पार्ट्या करणं आणि बेकायदेशीर कर्ज वाटप करणं. त्यामुळे हे सर्व संचालक मुख्य कार्यकारी अधिकारी ह्यांच्या कारभाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. संस्थेकडे साधारण वीस कर्ज प्रकरणे आली तर त्यातली पाच सहा कर्ज प्रकरणं हे मीटिंगसमोर ठेवली जातात व जे टक्केवारी देऊन चुकीच्या पद्धतीने कर्ज दिले जातात ते एम डी साहेब परस्पर मंजूर करतात.
तर हा सगळा प्रकार थांबला पाहिजे. एकटे चेअरमन मॅडम काही करू शकणार नाहीत आणि थोडाफार जरी पूर्ण सिस्टीम बदलावी त्याशिवाय संस्था टिकणार नाही. आज संस्थेची परिस्थिती बिकट आहे. हे जे सभासदांची दिशाभूल करत आहेत की बाबा संस्था नफ्यात आहे, हे काही सी एना हाताशी धरून यांनी कागदोपत्री नफ संस्था नफ्यात असल्याचं भासवलं आहे, पण वास्तविक आज घडीला पन्नास ते साठ कोटीला संस्था तोट्यात आहे. आणि हा जर कारभार असाच राहिला तर वर्षा दोन वर्षात ही संस्था बंद पडेल अशी परिस्थिती आहे.
तुम्ही जी ही सगळी माहिती सांगितलीत, नक्कीच ही धक्कादायक माहिती आहे आणि असं वाटतंय की या प्रकरणाशी मोठी मोठी लोक संबंधित आहेत. जर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला तर तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे?
मी यापूर्वी जे जिल्हा बँकेच्या विरोधात केलं तक्रारी केल्या, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधात तक्रारी केल्या, त्या दोन्ही ठिकाणी हा प्रयत्न झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही पूर्णपणे जागरूक आहे आणि सहकार विभागावर, चौकशी अधिकाऱ्यांच्यावर आणि न्याययंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि तसं काही होणार नाही. मी फक्त सहकार विभागाकडेच तक्रार करून थांबले नाही, तर तीन चार विभागाकडेही तक्रारी दिलेल्या आहेत आणि वेळ पडल्यास आम्ही उच्च न्यायालयातही दाद मागू.
तुम्ही जो हा लढा उभारलेला आहे यामध्ये तुम्हाला यश यावं आणि कुठेतरी समाजाची ही संस्था नावारूप जशी नावारूपाला आहे तशीच ती अबाधित राहावी यासाठी तुमच्या या कार्याला आमच्याकडून शुभेच्छा सर.
धन्यवाद.